नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
शनिवार दिनांक पंचवीस जानेवारी रोजी संग्राम जगताप मित्रपरिवार आणि हरिओम ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने मावळचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके यांचा नागरी सत्कार करण्यात आला. तसेच महिलांसाठी भव्य हळदीकुंकू समारंभ आणि न्यू होम मिनिस्टर कार्यक्रम देखील पार पडला. विजेत्या महिलांना बक्षिसे देण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सिनेनाट्य अभिनेत्री ऐश्वर्या नारकर, हितेश भाऊ वानखेडे तसेच सुरेश भाऊ चौधरी, सत्यशील राजे दाभाडे, नाना कारके, संतोष दाभाडे, सुरेश धोत्रे, अशोक भेगडे, दर्शन खांडगे, सारिकाताई शेळके, संजय भागवत, अनिल दाभाडे, मिलिंद निकम, संजय भोकरे, कैलाश काळे, शशी चड्डा, दीपक फल्ले, संतोष परदेशी, योगेश ताये, राहुल भेगडे, अमित शेलार, रोहित मोहिते, संकेत बनसोडे, अभिषेक शिंदे, प्रणव जगताप, संकेत धुमाळ, विनू धुमाळ, विनोद टकले, विशाल कोपर, मयूर भरड, सन्नी जगताप, पुरंदरे काका, नितीन शेळके, नयन घोटकुले, हर्षल घोटकुले, विनय दाभाडे, अमित बांदल, गणेश जगताप, गोरख जगताप, ओंकार शहाजी शिंदे, निरंजन फलके इत्यादी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. महिलांसाठी हळदी कुंकू तसेच न्यू होम मिनिस्टर या कार्यक्रमासाठी परिसरातील महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश बारणे यांनी, प्रास्ताविक संग्राम जगताप यांनी आणि आभार अतुल पवार यांनी मानले.
आज आमचे सहकारी संग्रामभाऊ जगताप यांच्या सर्व मित्र परिवारांना माझ्या स्टेशन भागातील सर्व महिला भगिनींकरता खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन केलंय आणि त्याचबरोबर माझा देखील सन्मान या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आयोजित केला आहे. तर एवढंच असेल की जो काय तुम्ही विश्वास माझ्यावरती ठेवला, मागच्या दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसमध्ये जे काम केलं त्या कामाची पावती मला चौऱ्याण्णव हजारांना निवडून देऊन दोन हजार एकोणीसला आपण काम करण्याची संधी दिली आणि त्यापेक्षा अधिकचं काम करण्याकरता मला एक लाख दहा हजार मताधिक्य देऊन आपण विजयी केलं आणि त्याच विजयातून अधिकचं काम करणं या शहराला देखील एक सुंदर आपलं तळेगाव दाभाडे शहर हे बनवायचं हा संकल्प घेऊन आम्ही सर्वजण काम करतोय. व्यासपीठावरील सर्व मान्यवर जे काही आज या शहराला चांगलं करण्याचा प्रयत्न करतायत त्याच उद्देशाने माझ्या प्रत्येक नागरिकाला चांगल्या सुविधा, मग ते पाणी, रस्ते, लाईट, ओपन स्पेसमध्ये वेगवेगळ्या गार्डन्स असतील, क्रीडांगण असेल, समाज मंदिर असतील, जी काही चांगली व्यवस्था या शहरामध्ये करता येईल तो करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, ते करणार. परंतु शहरातल्या प्रत्येक माझ्या महिला भगिनी असतील, मुलं असतील, माझ्या मुली असतील, ह्या देखील सुरक्षित आहेत, ही देखील जबाबदारी आमची असणार आहे. हे त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला विश्वास देतो. पुन्हा एकदा मी संग्रामभाऊ आणि सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन व्यक्त करतो.
संतोष भाऊंनी सांगितलं की शून्यातून विश्व उभं करणारा आमचा सहकारी आहे. खरोखर आम्ही देखील त्यांचे कष्ट जवळून पाहिले, परंतु कष्ट करत असताना काही चुका होत असतात, त्या चुका देखील आपण दुरुस्त केल्या पाहिजेत. विकास करत असताना किंवा आपण डेव्हलपमेंट आपल्या स्वतःची एक व्यावसायिक म्हणून करताना ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत, त्या देखील सोडवण्याचा प्रयत्न आपण नक्कीच पुढील काळामध्ये करू. मी पुन्हा एकदा संग्राम भाऊला, त्यांच्या सर्व मित्र परिवाराला लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन महिन्यापूर्वी, दीड महिन्यापूर्वी आपल्या महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं सुनील अण्णा शेळके यांच्या पाठीमागं जर भक्कमपणे कोण उभं राहिलं असेल तर ती सगळी मातृशक्ती या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहात. आज संग्रामजी जगताप यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर लहानपणापासून आम्ही लहानपणीचे मित्र, सुनील अण्णा देखील त्याच गल्लीमध्ये, आम्ही त्याच गल्लीमध्ये राहणार आहे. आणि खरं तर संग्रामजींनी त्यांचा व्यवसाय करत असताना खूप कष्ट घेतले. हालाकीची परिस्थिती, भाड्याच्या घरात राहणारा हा संग्राम आज आपल्यासमोर खूप मोठा व्यावसायिक झाला आहे, परंतु ते व्यवसाय करत असताना खूप चांगलं कष्ट आणि प्रामाणिकपणे काम केले. आज त्याचा वटवृक्ष मोठा झालेला आहे. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा त्याच्या पाठीमागे आहेत. इथून पुढच्या काळात देखील त्याने असंच काम करत राहावं अशी मी त्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.